तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपण हे आणलेलं आहे ए डब्ल्यू पी एल कंपनीचा मास डॉग प्रोडक्ट. तर हे प्रोडक्ट आहे प्रोटीन पावडर आणि हे मी घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर कशा पद्धतीने तुम्हाला सांगते आणि याचे बेनिफिट पण नक्कीच सांगते. तर हे प्रोडक्ट खूप महाग आहे, पण तरी पण एकदा ट्रायल म्हणून मी याच्यासाठी घेतलेलं आहे, कारण ए डब्ल्यू पी एल कंपनीमध्ये मी I D बनवलेली आहे आणि त्यावर मी काम करणार आहे. सो मी जोपर्यंत स्वतःवर प्रोडक्ट कोणते ट्राय करत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगू शकत नाही त्याचे रिझल्ट बरोबर.
होय ना साईडला काय लोक
त्यामुळे एक प्रोडक्ट ट्राय करायचं मी ठरवलेलं आहे. सो मी हा प्रोडक्ट घेतलेला आहे. तर खूप महाग गेलेला आहे मला, पण असू द्या, मी वजन वाढवण्यासाठी घेतलेला आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे मी जिमला जातेच. तर हे एक चम्मच सकाळ संध्याकाळ दुधामध्ये घ्यायचे, त्यामुळे मी हे घेणार आहे आणि वजन एक महिन्यानंतर रिझल्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. माझं वजन वाढलं तर ठीक, मी त्या कंपनीसोबत शंभर टक्के काम करणार, नाही तर मग आपण पुढचं पुढं बघू. पण मी हे घेते हे तुम्हाला मला दाखवायचं होतं, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल की माझं वजन किती वाढला. तर आता माझं वजन शेहेचाळीस सत्तेचाळीस आहे. इथून पुढे एक महिन्यानंतर बघू आपण.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर तुम्हाला माझा आवाज चेंज वाटत असेल ना, वाटणार ना, कारण उठले आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू करायला व्हिडिओ चालू केलेला आहे, कारण खूप दिवस झाले, दोन तारखेचा लास्ट व्हिडिओ होता किंवा तीन तारखेचा असेल, तेव्हापासून मी व्हिडिओ शूट नाही केले. आज दहा तारीख आहे, व्हिडिओ शूटच केले नाही. सारखं कंटिन्यू म्हणजे एका गोष्टीचा विचार डोक्यामध्ये एवढा धावत होता, ती गोष्ट आज मी क्लिअर तुमच्यासोबतच करणार आहे. कारण जोपर्यंत कुठं का शेअर करू ना मी, पण जोपर्यंत मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला शेअर करत नाही तोपर्यंत काही माझ्या मनाला शांती भेटत नाही. जे व्हायचं ते होऊ द्या, ठीक आहे. कोणाला काय वाटायचं, कोणाला काय समजायचं, काय काय असेल ते असेल, ठीक आहे. एवढा जर मी लोकांचा विचार करत बसली ना तर लोकं जगूच देणार नाही, त्यामुळं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. तर चला आजपासून आपण डेली रुटीन स्टार्ट करत आहोत. आज हा पहिला व्हिडिओ समजा. तर मी दूध लावलेलं आहे एक लिटर, कारण जिम लावली ना त्यामुळे मग दूध लागतो. तर ते एक दूधवाला होता तो बंद केला. मला काही एवढं वाटत नव्हतं खास ओरिजिनल आहे का काय, कारण ते पॅकेटातल्या दुधाचं काही खरं नाही. आता हे बघा, हे पॅकिंग करून आणून देतात, तर हे घरचं दूध असतो. तर हे एक लिटर दूध लावलेलं आहे, मयंकला पण प्यायला, मला पण प्यायला बरं पडतं. आणि हे बघा, हे पण दूध वाचलेलं आहे एवढं.
आता याच्यात दही टाकावं, कारण दही पण खायला सांगितलेलं, पण एवढ्या थंडीमध्ये खाऊ वाटत नाही दही, मग परत सर्दी खोकला प्रॉब्लेम होऊन जातं. एवढी जबरदस्त थंडी पडते ना, असं वाटतं की बर्फच पडते, त्या काश्मीरमध्ये आल्यासारखं वाटतं बघा. तर उठली, आता आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. उठायला जरा उशीरच होतोय, कारण थंडीमुळे उठूच वाटत नाही लवकर, बराच उशीर होतोय. तर आता उठली, आवरते. चहा तर मी सोडलेला आहे, त्यामुळे आता पटकन ब्रश वगैरे करून दूध तापून आपला डाईट चालू करायचा मग. आणि तसं पण आज सॉरी आज तसं पण शनिवार आहे, त्यामुळे उपवास आहे. तर आता मी पहिले साबुदाणा भिजत घालते आणि बाकी तर काय फळच आणि साबुदाणा. तर शनिवारी उपवास असल्यावर मग डाईट घेत नाही मी. तर चला मग तुम्ही करा कंटिन्यू. मग आता पटकन ब्रश वगैरे करून आंघोळ करून देवपूजा करते आणि मग पोराचं आवरायचं. आता मयंक झोपलेला आहे. आजपासून आपण डेली रुटीनचे व्हिडिओ चालू करत आहोत, तर सगळ्यांनी सपोर्ट करा. परत एकदा एक नव्याने मी खचली होती, खरंच सांगते ना. हे बघा मयंक झोपलाय, अंधार आहे तिकडे, दिसणार नाही. तर तुम्हाला खरं सांगते, मी एवढी खचली होती, मला असं नकोच वाटत होता, मला नकोच वाटत होतं की व्हिडिओ काढायचेच नाही असं ठरवलं होतं मी. नाही पाहिजे तसं सपोर्ट भेटत नाही ना, आपण एवढी मेहनत करतोय, एवढं जीव तोडून व्हिडिओ बनवतोय, एवढं सगळं करतोय आणि पाहिजे तसं सपोर्टच भेटत नाही, मग इच्छाच होत नव्हती माझे व्हिडिओ काढायची. पण म्हणलं चला इथून स्टार्ट करायचं, कोणी बघू नको बघू, व्हिडिओ काढत राहायचे, आपल्याला जसे आवडतील तसे व्हिडिओ काढत राहायचे. कारण व्हिडिओ काढताना मी आहे ना माझा कमी बरं का, माझा कमी, मी लोकांचा जास्त विचार करते. असं बोललं तर लोकं काय बोलतील, तसं केलं तर लोकं काय, इतक्यात मी लई लोकांचा विचार करायला लागली होती. त्यामुळे मी पूर्ण डिस्टर्ब झाली की मी बोलू की नको, लोकं काय म्हणतील, मी असं व्हिडिओ काढू की नको, लोकं काय म्हणतील, असं विचार करून करून मी पूर्ण खचली होती माहिती आहे का. पण लोकं मतलबी आहेत बघा, जिथं आपलं काम निघते ना तिथंच कुठंतरी नातं जोडतात. तर मग लोकं एवढे मतलबीपणा ठेवून त्यांना लाजा वाटत नाही, मग आपण तर इमानदार आहे, मग आपल्याला कशाची लाज वाटायला पाहिजे नाही का. त्यामुळे ठीक आहे म्हणलं आता जे आहे ते बोलायचं, म्हणून आता मी कंटिन्यू करत आहे. तर प्लीज I hope माझी यूट्यूब फॅमिली तर नक्कीच मला समजून घेईल आणि तशीच करिश्मा तुम्हाला बघायला आवडते जशी आधी होती है ना, इतक्यात लई चेंज झाली. तर असू द्या, चला ब्रश वगैरे करते, आंघोळ करते, देवपूजा करते आणि मग तुम्हाला बोलते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ छान असतात माझे, प्रयत्न करील अजून छान बनवण्याचे. बाकी इतरांनी पण सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, नंतर तुम्ही विसरून जाता. आणि छानशी एक कमेंट नक्की टाकत जा, जेणेकरून तुमच्या कमेंटमुळे मला मोटिवेशन भेटतं. तर चला मग करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सॉरी बरं का, तुम्ही व्हिडिओ बघू शकता रांगोळीमध्ये शनिवारचा आहे, म्हणजेच दहा तारखेचा.
तर खरंच मनापासून सॉरी, पण तुम्हाला काय सांगू, ज्याचं जळतंय त्याला कळतंय म्हणतात. काही गोष्टींचा असा त्रास होतोय ना जे सांगू पण शकत नाही आहे मी, कारण काय आहे, परत तेच तेच विषय नको आहे मला. पण त्याच्यावर नक्कीच मी निवारण करण्याचा प्रयत्न करते, पण मार्ग मला सापडत नाही आहे. खूप खूप जास्त त्रास भयंकर माझा मला माहिती, त्यामुळे व्हिडिओ येत नाही. त्याचं कारण ते आहे की मी माझ्या वेगळ्या टेन्शनमध्ये, वेगळ्या त्रासामध्ये आहे, जे मला कोणाला सांगायचं पण नाही आहे. आणि ठीक आहे, त्याच्यावर निवारण करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हा व्हिडिओ शनिवारचा आहे, प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. उपवास असतो माझा शनिवारी. मी इकडं साबुदाणा भिजत घातला होता. व्हिडिओ बनवून ठेवूनसुद्धा व्हिडिओ एडिट करायची किंवा पोस्ट करायची इच्छा होत नाही आहे माझी. तर काय माहिती का असं होत असेल, तुम्ही सांगा. काय करतोय इकडं, काय करतो?
<laughs>
हां हां काय करतोय?
खेळायला जायचं.
जा ना मग, ब्रश कर ना पहिले. पहिले ब्रश कर तरच खेळायला जाऊ दे, नसतं नाही तर नाही जाऊ देत मग. ब्रश कर चल.
तू लाड कर पहिले माझं.
हा लाडच करते दिवस रात.
तिथे बसून.
हा तिथं बसून लाड करते तुझ्या. आवर. हे कॅमेरा असा ब्लर ब्लर काऊन दिसतो काय माहिती, खराब झाल्यासारखा ब्लर दिसतो, ब्लर.
दाखव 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 ना.
हा बाय.
काय माहिती, ते पांढरं दिसतं, काही दिसत नाही.
हा चला आवरा, ब्रश करा, ब्रश करा, उठा. उशीर झालेला आहे बघा, पावणे अकरा वाजले.
शाळेत जाणार नाहीये.
कॅमेरा खराब झालाय वाटतं. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा केलेली आहे आणि हा इकडे मयंक ब्रश करून दूध बिस्किट खातोय. आणि आता मी साबुदाणा करणार, म्हणजे भिजला असेल तर करते. भिजला किती टाइम लागतो भिजायला नाही का, सकाळीच टाकला होता भिजत. आणि आता मला जायचं आहे एका ठिकाणी, ती साडी आहे प्रमोशनसाठी, ती साडी आणायची, सध्या लय ट्रेंडिंगला आहे, त्यामुळे तिकडे जाऊन ती साडी आणून त्या साडीचा प्रमोशन द्यायचा. त्यानंतर मला मी संक्रांत तर काही करत नाही, आता संक्रांत येते तर सहज मी साडी घालून व्हिडिओ तर काढू शकते ना, नको वाटते का? पण आता काय शेवटी नशीब नाही का, आपल्याला वाटतं का असं काही व्हावं, पण जाऊ द्या, साडी घालून फोटो व्हिडिओ तर काढीन. तर ती संक्रांतीसाठी साडी आणायला जायचं आहे. त्यानंतर बाहेरचे पण कामं आहेत, तर असं जाणार आहे. आज शनिवार, आज मयंकला सुट्टी, घरीच आहे मयंक. तर हां आपण तो विषय घेणार आहोत, तर मी तुम्हाला सांगते, फक्त थोडंसं वेट कंटिन्यू करा, सांगते मी योग्य वेळ आल्यावर तो विषय घेते, तर करा कंटिन्यू. इकडे साबुदाणा करते मी, इकडे मयंकला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. बसली होती थोडा वेळ, त्यानंतर म्हणलं चला आवरावं आपलं आपला आपल्यालाच आवरायचं आहे, नाही आवरलं तर अजून उशीर होतो ना, आपल्यावरच पडतंय सगळं. तर मी हे म्हणत होती, मी थोडीशी कन्फ्यूज आहे, मला सांगता का जरा?
काय करावं काय नाही पुढे मला काहीच कळत नाही. म्हणजे एवढं डोकं हँग झालेलं आहे ना, कोणी म्हणते लग्न कर, कोणी म्हणते नको करू, कोण काय कोण काय म्हणतात. पण माझं मन असं म्हणतंय मला, ऐकावे जनाची करावे मनाची म्हणतात ना, पण माझं मन असं म्हणतंय लोकं फक्त सल्ले द्यायला येतात, लोकं सांगायला येतात, लोकं आपल्या घरामध्ये किराणा राशन पाणी टाकत नाही, लोकं काय आपल्या घराचं भाडं भरत नाही, लोकं काय आपल्या पोराचं शिक्षण करत नाही, लोकं काय आपल्या घरामध्ये खायला आणून टाकत नाही, बरोबर? त्यामुळे मग आपलं मन काय म्हणते हे महत्त्वाचं असतं. मग माझं मन काय म्हणते की एखादा चांगला मुलगा बघून लग्न करायला पाहिजे. पण आता राहिली गोष्ट चांगल्या मुलाची, तर मुलगा चांगला आहे की कसा आहे हे त्याच्या कपाळावर लिहिलं असतं का? किंवा आपण तरी काय सांगणार ना की कसा निघतो कसा नाही, नंतर त्रास देणारा निघाला, शिवीगाळ मारपीट भांडणं करणारा निघाला मग काय करायचं, दारुडा निघाला तर काय करायचं, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मी कन्फ्यूज आहे. तर मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला असा की नवरा क कसा असावा मला हे सांगा. म्हणजे नवऱ्याने कसं असावं तर संसार होऊ शकतो, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मुलगा कसा असावा हा माझा प्रश्न आहे तुमच्याकडे, तर मला नक्की कमेंटमध्ये उत्तर सांगा, कारण मी तुमच्या कमेंट तुमच्या उत्तरावर नक्की विचार करणार आहे आणि त्यानंतर आपण हा विषय लाईव्हला सुद्धा घेणार आहोत. ठीक आहे. आता माझ्या मागे पुढे कोणी नसल्यामुळे कोणी बघत नाहीत की लग्नाचं कसं काय. जे काही आहात तुम्ही यूट्यूब फॅमिलीचा आहात, मग मी तुम्हालाच विचारणार. आणि जर तुम्ही लोकांनी सपोर्ट केला किंवा असेल कोणी एखादा तुमच्या ओळखीमध्ये किंवा तुमच्या नजरेत तुमच्या बघण्यात, तर तुम्ही मला सांगू शकता. तर मी जे ओळखीचे आहेत यूट्यूब फॅमिलीमध्ये त्यांच्यावर मी विश्वास ठेवू शकते. तर असं वाटतंय मला, तुम्हाला काय वाटतंय मला नक्कीच सांगा, कळवा कमेंटमध्ये. ठीक आहे. तर चला आता साबुदाणा झाला, साबुदाणा खाते. ते साडी घालून मस्त व्हिडिओ काढायचे आहेत, त्यानंतर प्रमोशनची साडी आणायला जायची आहे, त्यानंतर संक्रांतीची पण साडी आणायची आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कामापुरतं गोड बोलू नका, असंही गोड बोला. आणि उगं कोणाचा वापर करण्यासाठी बी गोड बोलू नका. काही काही लोक आहेत आपला मतलब काढण्यासाठी गोड बोलते, तर तसं बी करू नका. <clears throat> कडू बोला, एकदाच बोला, पण संपून टाका. गोड बोलून कोणासोबत नातं जोडण्यापेक्षा कडू बोलून सुरुवातीलाच तोडलेलं बरं, कारण नंतर त्याचा त्रास होतो, दोघांना पण होतो मग, नाही का? तर चला तुम्ही करा कंटिन्यू. एकदा साबुदाणा खाऊन झाल्यावर मी मस्त साडी घालणार तेव्हा दाखवतेच तुम्हाला. बाकी तुमचं सजेशन मला कमेंटमध्ये नक्की द्या. नवरदेव कसा असावा, नवरा कसा असावा, मुलगा कसा असावा, लग्नाचा विचार केला तर काय त्याच्यामध्ये गुण पाहिजेत हे मला नक्की सांगा. ठीक आहे, तर चला मग. हॅलो, welcome back. मस्त साडी घातली होती छान, इंस्टाग्रामवर साडी घालून व्हिडिओ पण काढलेले आहेत मी. मला व्हिडिओ काढायचे होते म्हणूनच मी साडी घातली होती. तर कशी दिसती साडी मला नक्कीच सांगा. हे बघा, याचे मस्त असं गोंडे भिंडे बी आहेत या साडीला बघा. हे बघा, आहे ना छान.
मला तर फार आवडली म्हणून मी घेतली. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा पटापटा. थांबा मी फुल दाखवते. I will try, दिसते का नाही काय माहीत, तरी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. बघा मस्त छान अशा मिऱ्या पण पडल्या, साडी पण छान आहे. कशी वाटते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आता मी चालली, मला दर्शनाला पण जायचं आहे, कारण शनिवार शनिवार उपवास धरते आणि मग दर्शनाला पण जाते ना मारुतीच्या मंदिरात. तर कशी वाटली साडी मला नक्कीच सांगा, कमेंट करा पटापट. चला परत वन साईड पल्लू केला मी, हे बघा, कारण मला बाहेर जायचं होतं. मग मी आता बाहेर जाऊन आली, कारण गाडी चालवता नाही येत ना असं वन साईड पल्ली सोडून. मग परत मी पॅक करून घेतला. आता एक ताई आल्या होत्या, सध्या एक ट्रेंडिंग साडी चालू आहे, तर मी गेली होती तिकडे त्या ताईची साडी आणायला. ट्रेंडिंगमधलेच ती साडी चालू आहे, तर त्याचं व्हिडिओ बनवून द्यायचं आहे त्या ताईला. तुम्हाला माहीतच असेल, मी तुम्हाला दाखवते बघा. छान आहे साडी ही बघा. ही साडी तुम्ही बघितलीच असणार, सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि याचा व्हिडिओ बनवून द्यायचा आहे मला, त्यामुळे ती साडी आणायला गेली होती मी तिकडे. बघा किती छान बॉर्डर आहे, वाव भारी चमकायला लागली राव, छान दिसेल, भारी साडी बघा. तुम्हाला घ्यायची असेल तर इंस्टाग्रामला डी एम करा मला, किंवा इथं कमेंटमध्ये D M P P link असं टाईप तुम्ही करू शकता कमेंटमध्ये. तर ही साडी आहे, याचं खालून पूर्ण वर्क आहे बघा साडीला, आणि पूर्ण डिझाईन पण, लेस पण आहे पूर्ण. आणि त्या साई त्या ताईने मला ब्लाऊजसुद्धा या साडीवरचा शिवून दिलेला आहे, कारण ते स्वतः टेलर आहेत त्यामुळे त्यांनी ब्लाऊज पण शिवून दिलेला आहे. तर साडी छान आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक पिप्पी असं टाईप करू शकता, ठीक आहे. तर हे बघा खालून पूर्ण पूर्ण वर्क आहेत आणि ही साडी तुम्ही बघितलीच असणार, मी पण बघितली होती. माझा चालला होता विचार घ्यायचा, पण असू द्या व्हिडिओसाठी चाली म्हणल्यावर काही टेन्शन नाही. हे बघा कशी आहे साडी सांगा पटापटा कमेंटमध्ये. आवडली असेल तर घ्यायची असेल तर पटकन कमेंट करा. तर चला मग आता ही साडी मी उद्या घालून मस्त इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढणार. आता सध्या या साडीचा प्रमोशन दिलेलं आहे. प्रमोशन म्हणजे मलाच त्या साड्या सेल करायच्या आहेत त्यांच्याकडच्या, सो मी व्हिडिओ काढलेले आहेत, तर जाऊन तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता. तर चला आता मला कामं पण आवरायची आहे, नुसतं व्हिडिओज काढण्यामध्ये टाईम चाललेला आहे माझा, कारण भरपूर दिवस झाले मी व्हिडिओ शूट नाही केले, त्यामुळे आज व्हिडिओ फोटो भरपूर शूट केलेले आहेत. तर चला करा कंटिन्यू, कामं आवरल्यानंतर परत जिमला पण जायचं आहे मला. तर बोलते तुम्हाला नंतर. आवरलं आहे आमचं, आम्ही चाललो आहे आता मठात दर्शनाला.
दर्शनाला चाललोय, जरा जावा म्हणलं, दर्शन वगैरे घेऊन यावा. थोडंसं पाणी मला बी दे रे, पण खालचं दे खालून. तर चला मग मित्रांनो, आता आम्ही निघतोय, आम्ही दर्शनाला चाललोय. दर्शन करून आल्यावर तुम्हाला बोलतो.
दुसरा ग्लास कुठे?
आम्हाला जरा मठात जायचंय. मठात म्हणजे आज गुरुवार आहे ना, सॉरी <laughs> शनिवार आहे, मठात नाही, बजरंगबलीच्या दर्शनाला जायचंय. थोडंच देऊ ग घुडभर बस. तर चला, कशी दिसत होती आज? दिसत होती छान. आजपासून व्हिडिओ कंटिन्यू करायचं म्हणलं, आपल्या बाकीचे कामं साईडला राहिले तरी चालेल, पण व्हिडिओचा आधी बघावा, त्यामुळे जरा.
पूर्ण पे पाणी. वास्तुशास्त्र
वास्तुशास्त्राचं काय?
ते र- काय म्हणतात की रोज पूर्ण पाणी प्यायचं.
वास्तुशास्त्रामध्ये असं असतं, पाणी घेतलं गेलं असतं तर पूर्ण प्यायचं किंवा मग जेवढं प्यायचं आहे तेवढंच घ्यायचं. त्याच्यासमोर बघते ना व्हिडिओ वगैरे वास्तुशास्त्राचे, त्यामुळे त्याला कळतं. तर चला निघूयात. ए चल, तो मोबाईल घे.
चल हे मोबाईल घे.
तर फ्रेंड्स लगेच गाडी काढली आणि आमच्या गाडीतला पेट्रोलच संपला होता बाबा, त्याच्यामुळे मग डायरेक्ट पेट्रोल पंपावर आणली गाडी, पेट्रोल टाकला. बघू शकता तुम्ही इथं टीम टीम करते ती कांडी, तर सगळंच पेट्रोल संपला होता. मग पेट्रोल भरलं आणि डायरेक्ट आलो आम्ही इकडं बालाजीनगरला मठात. तर मठाच्या शेजारी जे हनुमानाचं मंदिर आहे, आता मला कोणीतरी म्हणत होते की बायका हनुमानाचा उपवास धरत नाही, बायका हनुमानाची पूजा करत नाही, बायका हनुमानाच्या मंदिरात जात नाही. गेला तो काळ. हे बघा किती बायका आहेत बरं. तर इथं दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि त्याच्यानंतर आम्हाला मठात पण दर्शन घ्यायचं होतं. तर चालू चालू म मयंकला म्हणजे मठामध्ये आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मयंकला खिचडी खायची होती, तर खिचडी पण खाल्ली आम्ही. तर इकडं आलं की मग दोन्ही दर्शन होऊन जाते. इकडं शंकर महाराजांच्या मठात पण दर्शन होऊन जाते, हनुमान मंदिरमध्ये पण दर्शन होऊन जाते. आणि दर शनिवारचा उपवास धरते आणि दर शनि दर शनिवारी मी हनुमानाच्या मंदिरात जाते. आम्ही आलो होतो दर्शनाला, बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे, आतमध्ये गर्दी आहे. आणि हनुमानाच्या दर्शनाला गेलो, तिकडे दर्शन घेतले. आता आम्ही चाललो रिटर्न. चला तर फ्रेंड्स, welcome back. आता मगाशी मी घरी आली, दर्शन वगैरे करून चेंज केलं आणि आता चालली मी जिमला. जिमला जायचं टायमिंग झालेलं आहे. आपलं हेच डेली रुटीन असणार आहे. डेली रुटीनमध्ये काही प्रश्न असणार आहेत माझे, त्या प्रश्नांचं मला नक्की उत्तर द्या. आणि खरंच अगदी मनापासून सांगते तुम्हाला, लग्नाचा मी निर्णय कन्फर्म केलेला आहे, करायचं आहे, पण चांगला मुलगा शोधते. आता इतक्यात मी म्हणजे विषय सोडून दिला होता. मी आधी पण शोधले मुलं, पण एवढे भंगार आहेत ना लोकं जगामध्ये की विश्वास ठेवण्याच्या लायकीचेच नाही. त्यामुळे मी विषय स्टॉप करून दिला होता की नाही, मला लग्नच करायचं नाही. पण मग मी जेव्हा डीपमध्ये विचार केला ना, तर सगळे काही सारखे नसतात किंवा जगामध्ये सगळेच फालतू नाही आहेत, चांगले पण लोकं असतील, नाही काही तर कुठंतरी असेलच ना. त्याच्यामुळे म्हणलं चला एकदा परत शोध चालू करावं. तर मी तर शोधत आहे, तुमच्या कोणी बघण्यामध्ये असेल ना तर मला नक्की सांगा, किंवा कसा मुलगा पाहिजे ते तर कमेंट करून मला सांगाच. आता मी चाललेली जिमला, तिकडून आल्यानंतर परत स्वयंपाक करायचा, मस्त पनीरची भाजी करणार आहे. तर तुम्ही करा कंटिन्यू. रेसिपी पण दाखवत जा म्हणून मला डी एम आले होते.
तर चला मग आता मी निघते, बोलू थोड्या वेळाने आल्यानंतर. आता तर जिमला गेल्यावर तिकडे जिम करायचं, घरून आल्यावर इकडे जिम करायची. प्यायचं पाणी आला होता, मग म्हणलं मयंकला हंडा खाली घेऊन ये बाबा. मग त्यांनी हंडा खाली आणून दिला आणि त्यानंतर हा हंडा बघू शकता कसा चेपलाय. तर तेव्हाच नाही का एकदा पडला होता माझ्याकडून, तेव्हापासूनच चेपला. मग मी पाणी भरून आणलं आणि त्यानंतर डायरेक्ट स्वयंपाकाला लागली. लई जोरात भूक लागली होती, शनिवार उपवास, आणि त्यात मग मी पटकन मसाला वगैरे काढून घेतला. सॉरी रेसिपी नाही दाखवू शकली, पण मी पनीरची भाजी करत आहे आणि चपाती करत आहे. मला लई जोरात भूक लागली होती आणि फोन पण चालू होता, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही करता आली मी जिमवरून घरी, त्यानंतर प्यायचं पाणी आणला तसंच, आणि आता मी लागलेली स्वयंपाकाला. आता इकडे स्वयंपाक चालू आहे माझा, पनीरची भाजी करते. खूप जोरात भूक लागलेली आहे, आता पटकन पनीरची भाजी करते आणि जेवण करते. चपात्या करायच्या. तर आज काही लाईव्ह होणार नाही वाटतं, त्यामुळे सॉरी. तर हे भाजी कशी केली ना ती रेसिपी मी दाखवू शकली नाही, कॉल चालू होता, उद्याचा जरा प्लॅन आहे त्याच्यामुळं कॉल चालू होता, तर मला भाजीची रेसिपी नाही दाखवता आली. मी नेक्स्ट टाईम नक्की दाखवण्याचा प्रयत्न करीन. पण तेच आपलं नेहमीचंच, कांदा खोबरा भाजून घ्यायचा, अद्रक लसूण घ्यायचं, टमाटर आणि कोथिंबीर, ते सगळं मिक्सरमधून पि पिसून घ्यायचं आणि हे असं पिसल्यानंतर इकडे मसाला टाकायचा. मग त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, पनीर मसाला, एक मिनिट, ते सगळे मसाले टाकले की मस्त मिक्स करून पनीर टाकायचं, मस्त मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं, झाली भाजी. भाजी झाल्यावर दाखवते तुम्हाला, करा कंटिन्यू.
तर फायनली रेडी आहे इकडे आपली पनीरची भाजी. आणि मग चपात्या करत होती. तर कशी झाली पनीरची भाजी, कशी दिसते मला नक्कीच सांगा. छान झाली असेल ना मस्त. तरी येऊस तर छान भाजी केली. मग मस्त मसाला परतवून घेतला आणि त्यानंतर पनीर टाकले. मला एक प्रश्न तुम्हाला अजून असा विचारायचा होता की मी जिम लावल्यापासून तुम्हाला बारीक दिसते का? कारण मला भरपूर जण म्हणले की जिम लावल्यापासून तब्येत कमी झाली, कारण मी खाण्याकडे लक्षच देत नाही ना पाहिजे तसं, त्यामुळे होऊ शकते. पण मला असं वाटतं तब्येत जर कमी झाली तर मग वजन कसा काय वाढला? अजून वजन वाढलं आहे बरं का माझं, अजून दोन अडीच किलो वजन वाढलेलं आहे एका महिन्यामध्ये. तर मला प्रश्नच पडलेला आहे की कसं काय असं तब्येत कशी काय कमी झाली. कमेंट नक्की करा.
सिया जेवण करायला आम्ही जेवण करतोय. पनीरची भाजी, चपाती, निंबू आहे सोबत, तिखट बिकट लागली तर. मयंक जेवतोय आता.
भाजी भारी आहे.
होय, एकदम लय भारी, एकदम टेस्टी हॉटेलसारखी झाली.
हम्म.
गरम आहे, फुकून खा. तर चला आता आम्ही जेवण करतो. लय जोरात भूक लागली, कारण आज शनिवार होता, त्यामुळे लय जोरात भूक लागली मला. जेवण करतो आम्ही आणि मग बोलू आपण. आज लाईव्ह तर काय होणार नाही, सगळा राडा आवरून काढायचं किचन ओट्यावरचा. चला फ्रेंड्स, आमचे जेवण झाले.
चालेल.
<clears throat> डाळ लई दुखून राहिली, त्यामुळे मला चावता येईना. आता इकडे दूध तापवते, दूध तापवायला ठेवलेलं आहे. तुला काय होतंय? तू काय मेंढक्यावानी चिटकून राहिला? हां होय रे, आपण बॉडी दाखवू यांना. थांब, बॉडी कशी बनली बघ.
मग सगळे मारतील, सगळ्यांना मारशील.
हम्म सगळ्यांना मारीन मी, सगळ्यांना हाणीन एक एक.
टुप
हे बा बॉडी काय म्हणतात रे याला, काय म्हणतात?
बायशेप.
बायशेप. हां, मयंकला कळतं बघा बायशेप.
हुमेन आहे तू, हुमेन. आम्ही मेन आहे, मी मेन आहे, तू हुमेन आहे.
काय म्हणतात त्याला?
बायशेप.
मेन नसतं रे ते, <laughs> मॅन असतं, मॅन.
मी मेन आहे.
तू बॉय आहे, बॉय.
अगं मी मेन.
बॉय आहे तू, बॉय.
अगं अगं ते त्याला मी मेन आणि तू हुमेन आहे.
लहान मुलं बॉय असतात, मोठे माणसं मॅन असतात. हं. मी वुमन म्हणजे बाई आणि गर्ल म्हणजे मुलगी, असं शिकायचं जरा. हे बघा, ये इसको बोलते हैं बायशेप. असे बनवले का नाही एका महिन्यामध्ये?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण लावला अंडा म्हणून थोडं वाढलंय.
आहा. हं?
त्याच्यामध्ये अंडा घुसवला म्हणून वाढलंय.
ए, अंडा फिंडा काही नाही आहे. हम्म, अशी बॉडी बनवली एकाच महिन्यामध्ये.
मग मी मारलं तर लागल का?
तर चला आता आम्ही उद्या कुठंतरी जायचं होतं, ते कॅन्सल झालं.
गावाला.
आणि उद्या आता कपाटात एवढा राडा पडलेला आहे ना, काय सांगू तुम्हाला ना. हा इतळ राडा, आता हा राडा आवरायचा.
आणि मी बी राहणार.
आणि कपाटामध्ये कपाटामध्ये एवढा राडा आहे की अख्खे कपडे बाहेर यायला लागलेत. हे बघा, सगळे कपडे सांडायला लागलेत, एवढा राडा आहे. हा राडा सगळा आवरून काढायचा आहे आता कपाटातला उद्या, कारण उद्या सुट्टी आहे, काही टेन्शन नाही. ए राहू दे, पडतील सगळे कपडे अजून, राहू दे. तर थांबा जरा, बोलते तुम्हाला, थांबा थांबा. फ्रेंड्स, आता मोबाईल पाहून पाहून थकली, आता झोप लागत होती. मग म्हणलं आपलं हे बॉडी बिल्डर हे घ्या पावडर आणि झोपून राहा मस्त आता. तर ही पावडर दुधात घ्यावी लागते, थोडंसं टेस्ट पण it's okay, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, है ना. तर चला आता झोपत होती मी, म्हणून म्हणलं आपला व्हिडिओ एंड करून द्या. हे कुठं ठेवलं रे बाबा? व्हिडिओ एंड करावा. तर दिवसभर तुम्हाला जे जे प्रश्न विचारले मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्या मला.
आता माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
हां,
मग असेच विचारलं तुला काय आवडतं तुला सगळ्यात जास्त?
कशाचं? तू आवडतो मला सगळ्यात जास्त, तू आवडतो. झोप झोप, गुड नाईट. हा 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 तू आवडतो मला, लय आवडतो तुझा.
मित्रांनो, मम्मीला.
जा जावय. तर मित्रांनो चला आता जे सांगितलंय त्याचे उत्तर द्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे रोज व्हिडिओ काढण्याचे मी प्रयत्न करणार आहे. तर आज आजचा हा पहिला व्हिडिओ होता आपला, इथून पुढे सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि चला मग कसा वाटला व्हिडिओ दिवसभराचा मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.